नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. मालेगावात खचलेल्या रस्त्याने घेतला बळी. गौडगावचे रामेश्वर शिराळकर अपघातात जागीच ठार. गौडगाव येथील रामेश्वर केशव शिराळकर वय वर्षे पंचेचाळीस हे गावाकडे परतत असताना मालेगावजवळ रस्त्यावरून वाहणाऱ्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे झालेल्या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली. वैराग पोलीस ठाण्यामध्ये याची नोंद करण्यात आली आहे. गौडगावचे शिराळकर हे काम आटोपून गावाकडे येत होते. मालेगाव पाझर तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यापासून रस्त्यावरून वाहत आहे. मुसळधार पावसामुळे निम्मा रस्ता वाहून गेला आहे, तर काही ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने रस्ता जीवघेणा झाला होता. याबाबत वारंवार तक्रार देऊनही दखल न घेतल्याने अखेर या रस्त्यावरून रामेश्वर शिराळकर दुचाकीवरून क्रमांक एम एच तेरा सी ए सदुसष्ट एकोण एकोणसाठ गावाकडे परतत असताना त्यांना त्या खड्ड्याचा अंदाज न आल्याने ते खाली पडले. त्यात त्यांना डोक्यावरती मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. रामेश्वर शिराळकर हेच घरातील एकमेव कमावणारे होते. घराचा आधारस्तंभच या अपघाताने हिरावून घेतल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. दरम्यान घटना घडल्यानंतर याबाबतची खबर वैराग पोलिसांना देण्यात आली. या ठिकाणी तात्काळ वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी भेट दिली असून रस्त्यावरून पाणी वाहत असताना कोणीही वाहतूक करू नये असे आवाहन केले आहे.